हॅलो, नमस्ते. तुमची सपोर्टर हा नवीन शब्द वापरला आहे. म्हणजे काही मुलांनी मला म्हटलं, मॅडम तुम्ही आमच्या खूप मोठ्या सपोर्टर आहात. म्हणताना मलाही आवडला शब्द. म्हटलं तुमची सपोर्टर हा शब्द वापरूया आता. तुमची सपोर्टर. मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? छान ना? आज एक नवीन मस्त विषय आहे. आपल्या बरेच लोकांना प्रॉब्लेम असते, झोपल्यावर किती तास, दोन तास झोप लागत नाही. आपण झोपल्यावर पाच ते दहा मिनिटाचे आत आपल्याला झोप लागावी, आपण गाढ झोपेत जावं, ते आपण काय करावं ह्याच्यासाठी रामबाण उपाय घेऊन आलेली आहे मी. तुम्ही वापरा, फॉलो करा, तुम्हाला कुठला ह्यातला अंगी पडतो बघा. आता मेन आपल्याला का झोप लागत नाही? झोपला की लगेच का झोप लागत नाही? खरं ते दुसऱ्या किंवा तिसऱ्या मिनिटाला आपल्याला झोप लागायला पाहिजे. पहिलं कारण स्ट्रेस. तुम्ही आडवं झाल्यावर काय विचार करता? हो, मुलाला किती कमी मार्क पडले आता परीक्षेत, कसं करायचं, काय करायचं, असा विचार करता. कधी कधी तुम्ही एवढं काम करता, एवढं दमून जाता, म्हणजे आपल्याला जे शक्य आहे त्याचेपेक्षा जास्त काम करता, त्यामुळे खूप दमलं तरी लगेच झोप लागत नाही. आणि तिसरं म्हणजे रॉंग लाईफस्टाईल, म्हणजे आपलं रोजचं जीवनाचं क्रम व्यवस्थित नाही आहे. कधीही जेवतो, काहीही खातो, झोपायच्या आधीसुद्धा मोबाईल बघत असतो तासोन तास, हे कारण आहे. आणि चौथं क्रॉनिक डिसीज, काहीतरी अगदी मोठे आजार असले तरी झोप लगेच आडवं झालं की लागत नाही. ह्यातले पहिले तीन गोष्टींना आपण घरगुती उपा उपचार करून त्यातनं बाहेर पडू. ते पहिले तीन. आता क्रॉनिक डिसीज असला की त्याला डॉक्टर त्यांचं औषध पाणी, ते तुम्हाला काही झोपेच्या गोळ्या देतील काही, तर तुम्हाला फॉलो करावं लागणार. त्याला काही हे उपयोगाचं नाही. मी सांगते हे पहिले तीन गोष्टींसाठी.
आता आपल्याला झोप लागली नाही ते काय होते? आपली चिडचिड वाढते, हां, मन एकदम चंचल होते. तुम्ही काही एवढंसं काम केलात तरी दमता, तुम्हाला अंगात शक्तीच नाही असं वाटते, उत्साह नाही असं वाटतो. त्यामुळे झोप व्यवस्थित लागणं हे खूप गरजेचं आहे. शांत झोप. आणि आपण आडवं झालं की लगेच दोन मिनटात लागली की वेल अँड गुड, नाही जास्तीत जास्त पाच दहा मिनटाचे आत आपल्याला झोप लागायला पाहिजे. ह्याच्यासाठी मी काही उपाय सांगणार आहे, ते तुम्ही वापरून बघा. ते कोणालाही प्रत्येकाला म्हणजे सगळ्यांना एकच उपाय चालू होईल असं नाही आहे. तुम्हाला कुठला चालतो बघा, त्याचे प्रमाणे करा. एक म्हणजे आपण झोपायच्या आधी जरा गरम दूध प्यायचं. गरम म्हणजे अगदी वाफाळतं नाही, चांगलं गरम. आणि काही लोक ते दुधे दुधात मध, हनी पण मिक्स करून पितात. It is left to you. नुसतं दूध प्यालात तरी चालते आणि रोजची दूध प्यायची सवय असली का नाही खूप चांगलं आहे. गरम दूध प्यायचं मात्र, गार प्यायचं नाही. त्यामुळे झोपायच्या आधी गरम दूध पीत जा. आणि काही लोकांना का नाही झोपायच्या आधी द्राक्ष खाल्ली की शांत झोप लागते. आता सीझनमध्ये आपल्याकडे द्राक्ष येत असतात. चांगली द्राक्ष स्वच्छ धुवून स्वच्छ करून खावा. बाकी सीझनला आपल्याला बेदाणे मिळव मिळतात. बेदाणे खायचे ते काय करायचं, बेदाणे आधी तासभर भिजत टाकायचे आणि खायचे. असं काही खूप खायला पाहिजे नाही आहे, पाच आठ बेदाणे बास आहे, म्हणजे ग्रोन अप लोकांना. त्यामुळे हे करून बघा, हे सुद्धा काही लोकांना अंगी पडते. हे लगेच झोप लागण्यासाठी ही सगळी औषधं. पुढचं साधं पुदिना, आपण चटणी वगैरे करायला पुदिना वापर आणतो का नाही, तर पुदिना आणायचं, स्वच्छ पानं धुवून घ्यायची आणि पा प्यायचे पाण्यात घालून चांगलं उकळून घ्यायचं आणि तर पाणी गाळून घ्यायचं आणि प्यायचं. गरम असताना प्यायचं. काही लोकांना ह्यातनं पण झोप लागते लगेच. आणि महत्त्वाचं म्हणजे मेडिटेशन करायचं झोपायच्या आधी, ध्यान करायचं. आणि काही नाही ते ओम नमः शिवाय म्हणा, असं बिझी ठेवायचं. काही विचार डोक्यात येऊ द्यायचे नाही, एवढेसाठी हे नामस्मरण म्हणा, ओम नमः शिवाय म्हणा, काही म्हणा, पण दुसरे कुठले विचार मनात येऊ द्यायचं नाही. आणि हे कंपल्सरी करायला पाहिजे. आपण झोपायचे दोन तास आधी तुमचा मोबाईल काढून बाजूला ठेवा, बघायचं नाही. तुम्ही दहा वाजता झोपता ते आठ वाजता मोबाईल बाजूला ठेवून टाका, मग काही येऊ देत बघायचं नाही दुसऱ्या दिवशीच. आणि झोपल्यावर का नाही आपली बॉडी म्हणा, माइंड म्हणा, सगळं रिलॅक्स ठेवायचं. आणि नंतर झोपताना नो डाऊट काही लोक म्हणतील नाही हो ओम नमः शिवाय म्हणून झाला मग मला काहीतरी विचार येतात. चांगले विचार आले की हरकत नाही, चांगले आनंददायी आपल्या पास्ट चांगल्या मेमरीज असल्या की त्या येऊ द्या, हरकत नाही आहे. पण कुठलाही दुःखदायी क्लेशदायक असल्या आठवणी काही आणायच्या नाहीत. चांगल्या सुखकर आनंदकर ह्या आठवणी आल्या की हरकत नाही आहे. आणि काही लोकांना का नाही झोपायचे आधी लाईट म्युझिक लावून ठेवला तरी झोप लागते. आणि झोपायचे खोलीकडे पण जरा लक्ष द्या. खोली कशी असायला पाहिजे, स्वच्छ क्लीन असायला पाहिजे. पडदे बिडदे का अगदी आकाशी रंगाचे म्हणा, लाईट रंगाचे, तुमच्या आवडीचे, अगदी गॉडी कलर्स लावू नका एवढंच. लाईट ब्लू लावा, हां, असले लाईट कलरचे पडदे लावा हवे ते खिडकीला वगैरे. गॉडी कलर्स बिलकुल लावू नका. लाईटसुद्धा अगदी डिम लाईट ठेवा, नाही ते अगदी मोठा फुल लाईट ठेवला की झोप लागणार नाही. त्यामुळे अगदी तुम्हाला काही लोकांना का नाही लाईट नसलं की झोप लागत नाही, अशा वेळी अगदी डिम लाईट जरा खोलीत ठेवा. आणि लाईट म्युझिक, जुनी गाणी वगैरे बघा छान असतात, असली गाणी लावा ज्यांना आवडते. तर ह्यातला प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट आवडेल असं नाही आहे, कामी पडेल. आपल्याला काय उपयोगी येते तर आपण फॉलो करायचं. आणि म्युझिक वाजत असताना झोपला, हल्ली कसं ऑटो हे असते त्यामुळे आपोआप तर बंद होऊन जाते. मग ऐकत झोपा शांत. आणि धुतलेलं बेडशीट, पांघरूण हे सगळं स्वच्छता पाळायची. शांतपणानं अगदी रिलॅक्स मूडमध्ये, मनसुद्धा रिलॅक्स पाहिजे, बॉडीसुद्धा रिलॅक्स पाहिजे.
आणि झोपायचे एक दोन तास आधी कुठलेही क्लेशदायक विषय घरात बोलायचे नाही कोणी, किंवा काही कोणाचा ॲक्सिडेंट झालेला असेल, कोणी एक्सपायर झालेला असेल, असले दुःखदायी विषय कुठले घरात काढायचे नाही झोपायचे दोन तास आधी, लक्षात ठेवा. का म्हणजे आपण गावाला जायला कसं प्रिपरेशन करतो तसंच झोपायला जायचं सुद्धा प्रिपरेशन आहे. त्यामुळे हे सगळं प्रिपरेशन केलं की तुम्हाला का नाही आडवं झालात की लगेच झोप लागतीये. तुम्ही म्हणाल दोन दिवस केलं की लगेच नाही झालं, नाही, एक आठ दिवस करा, दहा दिवस करा, बघा. आणि आणि तुम्हाला उपयोगी पडलं तर ह्यातला कुठली कृती तुम्हाला उपयोगी पडली तर पण मला कळवा. Have a good day.